सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश जस्टिस पी बी सावंत यांची देशबांधवांना आणि भगिनींना विनंती. आज देशामध्ये महाआणीबाणीची परिस्थिती निर्माण झाली आहे. ही आणीबाणी अघोषित आहे, परंतु या आणीबाणीने एकोणीसशे पंच्याहत्तर साली या देशामध्ये जी आणीबाणी घोषित करण्यात आली होती त्या आणीबाणीलाही लाजवेल अशी परिस्थिती निर्माण केली आहे. एकोणीसशे पंच्याहत्तर सालची आणीबाणी ही जनतेला जाहीर करून कळविण्यात आली होती आणि संविधानाच्या तरतुदींचा आधार घेऊन ती जाहीर करण्यात आलेली होती. आजची जी आणीबाणी आहे ही घटनेची पायमल्ली करून जनतेला अंधारात ठेवून गुपचूपपणे आणण्यात आले आहे. आज देशामध्ये कायद्याचे राज्य अस्तित्वात नाही. उलट घटनेला गुंडाळून सर्व कायदे कानून धाब्यावर बसवून विरोधकाकडून अल्पसंख्याक, दलित, आदिवासी आणि सर्व गरीब जनता यांचा चहूबाजूने कोंडमारा करण्यात येत आहे. त्यांच्या सर्व हक्काची पायमल्ली करण्यात येत आहे. आजच्या सर्व राजवटीला सर्व आघाड्यावर अपयश आल्यावर ही राजवट आता एखाद्या पिसाळलेल्या कुत्र्याप्रमाणे कारभार करायला लागली आहे. त्याचे अलीकडचे आणि ताजे उदाहरण म्हणजे कबीर कलामंचच्या कार्यकर्त्यावर जे छाप टाकण्यात आले, त्याची मालमत्ता जप्त करण्यात आलेली आहे ते आहे. आजच्या राजवटीचे दुसरे उदाहरण म्हणजे या राजवटीचे जे समर्थक आहेत त्यांनी कितीही आणि कसल्याही प्रकारचे गुन्हे केले तरी त्यांना अटक करण्यात येत नाही. अटक झालीच तर त्यांच्या गुन्ह्याची चौकशी करण्यात येत नाही. चौकशी करण्यात आली तरी त्यात कित्येक ढोबळ चुका ठेवण्यात येत आहेत. हेतू हा की त्यांना कोणतीही शिक्षा होऊ नये आणि शिक्षा झाली तरी त्यांची सोडवणूक करण्यात येत आहे. आज तर अशी परिस्थिती निर्माण झाली आहे, या राजवटीने सर्वच संस्थांवर ताबा मिळवण्याचा प्रयत्न करून यातील काही संस्थांना आपल्या संपूर्ण ताब्यात घेतलेले आहे. यातून न्यायसंस्थासुद्धा सुटलेली दिसत नाही. त्यामुळे आज जनतेला कुठलाही त्राता उरलेला नाही. याचा अर्थ असा की आता जनतेला स्वतःच्या शक्तीने आपले रक्षण आणि पालन करणे आवश्यक झाले आहे.
ही जी शक्ती आज देशावर राज्य करीत आहे ही कुठल्याही राजकीय पक्षाची शक्ती नाही, कारण भारतीय जनता पक्ष हा राजकीय पक्ष नसून तो एक पंथ आहे. राजकीय पक्षाचे फक्त रूप त्याने धारण केलेलं आहे. या पंथाला आमची राज्यघटना मान्य नाही, लोकशाही मान्य नाही, निवडणुका मान्य नाही, समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुता, सहिष्णुता इत्यादी मूल्ये या पंथाला मान्य नाही. उलट या राजवटीचे ध्येय हे या देशात मनुस्मृती हीच राज्यघटना म्हणून राबवायची आहे. त्यांना इथे चातुर्वर्ण्य आणायचे आहे. त्यांना इथे स्त्रियांना पुन्हा गुलामीत ढकलायचे आहे. इथे सामाजिक आणि आर्थिक समता तयार करायची नाही. इथे हुकुमशाही आणायची आहे आणि ती हुकुमशाही अशी जिच्या नियंत्रणाखाली समाजातील सर्व संस्था न्यायसंस्था धरून कार्य करतील अशी अवस्था त्यांना या देशात निर्माण करायची आहे. म्हणूनच मी अगोदर म्हटल्याप्रमाणे हा राजकीय पक्ष नाही, हा जो पंथ आहे जो आज आजपर्यंत त्यांना घटना बदलण्यामध्ये यश आलेले नाही, परंतु त्याची त्यांना दिक्कत नाही, कारण घटना न बदलता घटनेची पायमल्ली करून घटनेच्या विरुद्ध सर्व मूल्ये या देशात रुजवण्याचा प्रयत्न आज ते करत आहेत. या अप्रत्यक्षपणे चाललेल्या घटनेला गाडून टाकण्याचा प्रयत्न सर्व जनतेने ओळखायला पाहिजे. ही राजवट जर अशीच पुढे चालू राहिली तर ते आजची आपली जी घटना आहे ही संपूर्णपणे गाडून टाकण्यास मागे पुढे पाहणार नाही. म्हणून जनतेने यावेळी जागे होऊन प्रत्यक्ष सनदशीर आणि शांततेने चाललेला लढा या राजवटीविरुद्ध उभा केला पाहिजे. आपण सत्याग्रही आहोत, हत्यारे नाही. आम्हाला या देशात जे परिवर्तन घडवून आणायचे आहे हे शांततेच्या आणि सनदशीर मार्गाने आणायचे आहे. याला फार मोठा अडसर ही राजवट आहे. त्यांचा तथाकथित राजकीय पक्ष आणि त्यांची मातृसंघटना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे. ही दोन नाहीत, ही एकच आहे. हे आजपर्यंत झालेल्या घटनामधून सर्वांच्या लक्षात आलेले आहे. तेव्हा जनतेनं आपला लढा आपल्या मार्गाने म्हणजे शांततेच्या मार्गाने उभारण्याकरिता पुढे आले पाहिजे. ही वेळ जर त्यांनी गमावली तर आपल्याला पुन्हा अनेक वर्ष मनुस्मृतीच्या जाळ्यामध्ये राहावे लागेल. आम्हाला हे ठरवायचे आहे की आम्ही आधुनिक काळामध्ये वावरणार आहोत की प्राचीन युगामध्ये जाणार आहोत. हा लढा निकराचा आहे. हा लढा प्रत्येक व्यक्तीचा आहे. जो जो मनुवादी शक्तीच्या विरोधी आहे त्या प्रत्येकाने यावेळी आपले इतर सर्व लहान मोठे मतभेद विसरून एकत्र येणे आणि लढा देणे अत्यंत आवश्यक आहे. माझी अशी विनंती आहे की माझा प्रत्येक देशबांधवांना आणि भगिनींना त्यांनी हे संकट, याचे स्वरूप, याच्यातून होणारे परिणाम हे लक्षात घेऊन यावेळी एकजुटीने या शक्तीविरुद्ध लढा उभा करावा. धन्यवाद. जस्टिस पी बी सावंत, निवृत्त न्यायाधीश, सर्वोच्च न्यायालय, भारत. प्राध्यापक मामा देशमुख यांचे जय भारत या पुस्तकातील पृष्ठ क्रमांक बासष्ट ते चौसष्ट या पेजचे संदर्भ. हार्दिक धन्यवाद.